नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. रेकीची सहावी रेकी, पीस रेकी फॅमिलीची सहावी रेकी मास्टर सुचेता बाबर, जी माझी नातेवाईक पण आहे आणि ती त्यावेळेस मला आठवतं ती होती सिंगापूरला. तर सिंगापूरला ती असताना ती म्हटली की तिने मला फोन केला आणि दीदी ती म्हटली की रेकीचं ती आधी दोन तीन लेवल ती कुठनं तरी दुसरीकडनं शिकलेली होती, पण ती म्हटली आता ते माझे मास्टर म्हणजे मला माहिती नाही आहे, पण ते काही म्हणजे मला मला तुमच्याकडनं दीक्षा पाहिजे, तुम्ही देऊ शकाल का? म्हटलं हो, काही हरकत नाही आहे, मी देऊ शकते. आणि अशा प्रकारे तिची ऑनलाईन मी दीक्षा दिली तेव्हा ती सिंगापूरला राहायला. आणि सुचेता बाबर म्हणजे माझ्या नवऱ्याच्या सख्ख्या मावशीची ती सून, मावस भावाची बायको, अशी great reiki master Sucheta Babar. तर सुचेता तेव्हा रेकी मास्टर झाली आणि तिला लगेचच ते ऑनलाईन तिची झाली अटेनमेंट वगैरे, आणि तिने इतकी उत्साही ती की तिने लगेचच रेकीच्या अटेनमेंट सिंगापूरमध्ये सुरू केल्या आणि तिच्याद्वारे भरपूर तिथे रेकी अटेनमेंट्स ती देत होती. आणि मला कळालं की तिने जवळपास तिथे वीस बावीस रेकी अटेनमेंट्स तिने दिल्या आणि तिथे तिला बरेचसे रेकीचे अनुभव यायला लागले. आणि सगळ्यात मला एक सांगण्यासारखा तिच्याबद्दलचा एक अनुभव आहे म्हणजे तिच्या घरामध्येच एक तिची कुक होती, म्हणजे ती फिलिपिनो होती. आणि तिथे सिंगापूरमध्ये अशी पद्धत आहे की तुमच्या घरातच तिथे थोडंसं आउट हाऊस असतं आणि तिथे मेडला राहण्यासाठी जागा असते. तर तिच्या घरातच ती मेड राहायची आणि ती फिलिपिन्समधनं आलेल्या त्या बायका असतात आणि त्या तुमच्या घरामध्ये कामं करतात. तर अशी ती. आणि तर ती मला म्हटली, दीदी मला ना म्हणजे मला असं जाणवतं की काहीतरी निगेटिव्हिटी आहे आणि त्याद्वारे त्या निगेटिव्हिटीचा मला त्रास होतो. तर त्यावेळेस मी तिला सांगितलं होतं की तू काय करायचं. तर त्यावेळेस मी तिला अगदी काही छोट्या गोष्टी सांगितल्या होत्या, रेकीची पारंपरिक चिन्ह सांगितली होती, ते कुठे काढून ठेव, काय करायचं. आणि त्यावेळेस मी तिला म्हटलं होतं की एक असा मंत्र, म्हणजे एक तर ओम नमो भगवते वासुदेवा असा मंत्र स्वयंपाकघरात, कारण ती येऊन स्वयंपाक करायची सगळं आवरून, तर तो तू लावून ठेव आणि मग बघ तुला कसं वाटतंय. तर त्यावेळेस तिने मला सांगितलं की दीदी इतका छान फरक पडलाय आणि छान म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी तिच्या बऱ्याचशा म्हणजे तिला सॉल्व्ह झाल्या. तिच्या घरातल्या अजून काही गोष्टी होत्या त्या तिने मला सांगितल्या की दीदी याचे मला खूप छान अनुभव येतात. आणि तिची आई तेव्हा राहायला इथे भारतामध्ये आणि ती सिंगापूरला, मग तिला आईसाठी काहीतरी करावंसं वाटायचं. मग त्यावेळेस तिला तिच्या इकडे सासू सासरे त्यांच्यासाठी तिला काही करावंसं वाटायचं, तर ती तिकडनं ती रेकीचे हिलिंग द्यायची. आणि त्याद्वारे ती म्हणायची की मला दीदी खरंच खूप छान अनुभव येत आहेत रेकीचे, आणि छान तिने तिथे उत्साहात रेकीच्या अट्युनमेंट केल्या. तर खूप छान वैश्विक शक्तीचे आशीर्वाद, वासंतीताईंचे आशीर्वाद तिला मिळायला लागले. आणि नंतर ती आमच्या रेकीच्या हिलिंगच्या ग्रुपमध्ये as a great reiki master म्हणून ती नेहमी हिलिंगला असायची.
तर जवळपास ती बरेच वर्ष ती रेकी हिलिंग देत होती, पण मागच्या वर्षी तिला असं थोडेसे काहीतरी हेल्थचे थोडेसे प्रॉब्लेम वगैरे आले. तर त्यानंतर ती म्हटली की दीदी मी आता काही दिवस रेकी हिलिंग देत नाही. तर ती म्हणा तर थोडासा तिचा विश्वास कमी झाला. तर मी तेव्हा तिला म्हटलं की नाही, वैश्विक शक्ती ही अशी स्वयंभू शक्ती आहे, मंगलकारी शक्ती आहे की ज्याद्वारे आपले तर कल्याण होतेच आणि आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण होते. म्हणून सुचेता, तू कधी असा तुझ्यावरचा विश्वास जाऊ देऊ नको. You are always great Reiki master and you will become a Reiki grand master. तू जर सातत्याने जर एवढं सिंगापूरमध्ये क्लास घेत होतीस तर आत्ता पण तू क्लास तुझे सुरू ठेव. तुझ्याद्वारे आपल्या पीस रेकी फॅमिलीला तू सांगितलं की रेकीचा chi ball कसा तयार करायचा. रेकीचा जसा विश बॉक्स तयार करतात तसाच रेकीचा chi ball करण्याची पद्धत ही रेकी मास्टर सुचेता बाबरमुळे आपल्या मला कळाली आणि आपल्या ग्रुपला कळाली. So I am always grateful to you master Sucheta. आणि आता ती सध्या आलेली आहे, पुण्यामध्ये आलेली आहे आणि शिफ्ट झाली ती सिंगापूरहून इथे, तर आमचा अजून भेटायचा योग आलेला नाही आहे, पण नक्कीच आम्ही लवकरच भेटणार आहोत. तर मास्टर सुचेता, लवकरच आपण भेटूया आणि ह्या वैश्विक शक्तीचा प्रसार तुझ्याद्वारे सगळीकडे होऊ दे अशी दत्तगुरू माऊलींना प्रार्थना आणि शिवशक्तीचे आशीर्वाद तुझ्यामुळे सगळ्यांपर्यंत पोहोचू दे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सुचेता आपल्या सगळ्यांना मिळत आहे आणि कधीही तुझा विश्वास कधीही ढळलेला नव्हता आणि कधीही ढळू देऊ नकोस. छान भविष्यातली तू रेकी मास्टर आहे आणि छान तुझ्याद्वारे भरपूर कार्य अजून पुढे व्हायचं आहे. जेवढ्या उत्साहात तू सिंगापूरमध्ये रेकीचे अटेनमेंट करत होते तसं मला असं आतनं खूप जाणवतं आहे की तू छान तुझं रेकीचं सेंटर करशील आणि त्या सेंटरमध्ये तुझ्या छान रेकीचे अटेनमेंट्स होतील. तर खूप छान सुचेता, लवकरच आपण भेटूया. वैश्विक शक्तीचा आशीर्वाद तुला नेहमी मिळत राहो.